पडशील. नीट बस, मागं सर. इथे मागं बस. हो, गाडी आली रे, नीती आता ती. <laughs> आली का नाही? बस का लवकर. बसला का? बस, घेऊन जाईल. नीती बरं का, बस खाली. गाडी येते बरं का, वरती बस. आली बघ गाडी. <laughs> जरा बस खाली, खाली बस. आली गाडी मग.
इथं बस, खाली खाली बस, खाली बस.
Welcome friends, कसे आहात सर्वजण? गुड इव्हिनिंग सर्वांना. कुठून जॉईन झालात?
फिनिश नाही झालं पिल्लू. हा, नाही झालं.
Thank you Suraj. Hi Laxman.
रिचार्ज आहे त्यात.
हाय सूरज. हाय ज्ञानेश्वर बोकरे. मी मस्त आहे सूरज, आपण कसे आहात? कसे आहात सर्वजण? नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you Suraj. या चहा प्यायला. चहा प्यायला.
अहो घेतलीस तिकडे खेळ खेळ. तुझी गाडी कुठं पडली गुलाबी?
ती गाडी घेऊन ये तुझी. जा ना, घेऊन यायचं, घेऊन जाईल तुझी गाडी कोणी. सर चहा पोळ. हा, चहा पोळल सर.
अहो गाडी तुझी आण जा.
घेऊन ये, चप्पल पण घेऊन ये तुझी. परांडा. तू पण, तुम्ही कुठून आहात? बस तिथं बाजार बाजार बस. नाही येत गाडी, बस तिथं, बस की त्याच्यावर बसून खेळ, बसून खेळ. हा, बसून खेळ.
त्याच्यावर बसून खेळ.
बस, उतरू नको आता खाली. रामकृष्ण हरी भागवत. या चहा घ्यायला. नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. अखंड सौभाग्यवती भव, तथास्तु, कल्याण भव, सदा सर्वदा खुश राहा. Thank you दादा. साहिल भाभीजी नमस्कार. नमस्कार तुम्हाला. नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताई नमस्कार. नमस्कार दादा. या चहा घ्यायला.
I am from Kashmir and you? Paranda, Dharashiv district, Marathwada. कौन सी भाषा में बोलते हो? मराठी. मराठी समझ में नहीं आ रही क्या? तू खूप नशीबवान आहे, परंतु काही मानसिक त्रास देत आहे, पण सहन करत आली आहे तू. हो. तिला पण बघ उठली ती. धन्यवाद खुळे साहेब, आशीर्वाद सगळ्यांसाठी आहे का? थोडं आमचं छान छान होऊ द्या. हाय सागर माने. मराठी नहीं आता जी. ठीक है जी, हिंदी बात करती हूँ, हरियाणा से है. हाँ.
बावळट आहे का रे?
जास्त आहे का? ताई, गाण्याचा आवाज येतोय. आवाज नको, बंद झाला. दुसरा मोबाईल चालू होता. नमस्ते दीदी, चहा पाणी झालं का? चालू आहे. ताई, दुपारी का लाईव्ह आली नाही? आज टाइमच नाही भेटला. छोटं बाळ पण रडत होतं, हा मोठा पण त्रास देतोय आज. आई नाहीये ना आज, आई आणि बाबा बाहेर गेले जरा. ताई, ओळखले का? हो, ओळखलं लगेच, पहिल्याच मेसेजला ओळखलं. इधर तो अंधेरा नहीं हो गया? नहीं हो गया. आपके उधर चांदना है? हाँ, उजाला है, उजाला है. देखो, अभी धीरे धीरे हो जाएगा. धाराशिवचे का तुम्ही? प्रॉपर धाराशिव नाही, बाजूचे खेडेगाव. दीदी, सुर के पियो. Thank you Prashant. Sahil, यहाँ अंधेरा हो गया. यहाँ नहीं हुआ है. हा मांजर मार.
काय यार, दूध होता आज नाही तर म्हणजे.
लय पिलाय का?
आले शेण काढून शेण परत उशीर.
ह्याला मग चप्पल घालून येईल येईल तिकडं. जनावर मारतील, जनावर आहे ती.
नाही, रोज काढते की, कधी कधी काढत नाही.
त्याला लक्ष दे मग, चप्पल घाल. हा, त्याला चांगलं. हा, नीट घाल चप्पल पुढं बघून. कुठं आहे दुसरी चप्पल? तर दुसरी चप्पल ग, तू कुठं टाकली? इकडं आहे का इथं चुलीपाशी? हा, घाला. धीरे धीरे अंधेरा होगा. हमारे यहाँ सूरज जाता है लेट. हाँ, सही सूरज.
लक्ष द्या, ती समोर जाते बघ जनावराच्या, मारतील. या ना तुम्ही पण घ्यायला. सगळ्यांचं झालं, मीच लेट आहे. दीदी घर वस्तीवर आहे बहुतेक, होय ना? हो. बोलो मुन्ना कुमार. ही मला पण असाच धोका दिला आहे. सागर म्हणे. कोणी? ताई तरी म्हटलं ताईला काहीतरी प्रॉब्लेम असेल लाईव्ह दुपारी न घेण्यासाठी. आई बाबा बाहेर गेले होते का म्हणून. नाही, दुपारी जरा फालतू कमेंट करणारे पण असतात. आई बाबा पण नव्हते, मग म्हणलं चला थोडं लेट घेऊयात आज. Dharashiv district Marathi like done. दादा तुमचं नाव काय? मराठी केस हेअरस्टाईल छान आहे, thank you. नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. Hi Pradeep, hi Prashant Jadhav. Hi Niranjan. सर्वांनी चहा देतो, सर्वांनी चहा घ्या, साखर कमी असलं तर घराकडे घेऊन जा. हाय गुड्डू कुमार, हाय प्रशांत.
चहाला बघ, मधनं मधनं यायला लागलं तर बघ बघ.
अरे मारून क्या रहा यज्ञेश?
हंब्या मारताय बरं का यज्ञेश, हंब्या मारताय, पळू नको मधून. जिंदगी जगणं खूप कठीण असतं. Thank you सर्वांना. चला बाय बाय, उद्या जॉईन करा.